खाली ये है ना यहाँ पे भैया, आप लोग ना अंडर पैंट बनियन डालते हो.
अंडर पैंट में दिखाइए.
कल कल मैंने वीडियो निकाला है अंडर पैंट बनियन का. हाँ, कल वीडियो निकाला है मैंने अंडर पैंट बनियन का. हाँ, आपके लोग नंगे पुंगे यहाँ पे फिरते हैं रात को, र- नंगे पुंगे यहाँ पे सब लेडीज लोग हैं और हम लोग मराठी है. आप लोग ना बिहारी, यूपी यूपी बिहार के लोग आके हाँ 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 मी मराठी मैं मराठी मुलगी हूँ.
कहने से मराठी में मालूम.
छत्रपति छत्रपति शिवाजी महाराज की मैं कन्या हूँ और आप यूपी बिहार के लोग आके अगर हम लोगों को त- परेशान करेंगे हमारे ही महाराष्ट्र में, तो ये हम हमारे महाराष्ट्र में तो हम लोग बर्दाश्त नहीं करेंगे. हाँ, हम मराठी लोग हैं. आप लोग यहाँ पे आके अगर ऐसे नंगे पुंगे घूमोगे और ये कपड़े और ये ऐसे डालोगे यहाँ पे, तो ये हम बर्दाश्त नहीं करेंगे. हाँ, नहीं करेंगे. हाँ, ये ना यूपी भर. हाँ, क्या आप मारे?
सीधा घर
आप, आप हमारे मेरे अंग पे आ नहीं सकते. हाँ, एक मराठी मुलीच्या अंगावर येतोस तू? हा, एक मुलीच्या मराठी मुलीच्या अंगावर येतोस, तुला लाज नाही वाटत? हा, आप अंग पे आते हो, आपको शर्म नहीं आती? हा? अंगावर येतोय तो माणूस सरळ सरळ. आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करायला आलो इथे, तुम्ही अंगावर येताय आमच्या. हा.
नाशिकच्या पंचवटी परिसरातील एका सोसायटीत मराठी भगिनीला आणि तिच्या कुटुंबियांना परप्रांतीय व्यक्तीकडून सातत्यानं धमक्या दिल्या जात होत्या. फ्लॅट विकला नाही तर जीवन जगणं हराम होईल अशा धमक्यांसोबतच फ्लॅटच्या समोर लघुशंका करणं, अंडरवेअरमध्ये फिरत महिलांना त्रास देणे, अगदी गळ्यातील ओढणी हिसकावून मारण्याचाही प्रयत्न करण्यात आला. अखेर त्रस्त झालेल्या त्या मराठी भगिनीने मनसे महिला शहर अध्यक्षा सौ अक्षराताई घोडके, मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, शहर अध्यक्ष सुदामभाऊ कोंबडे आणि पंचवटी विभाग अध्यक्ष योगेशभाऊ दाभाडे यांना मदतीसाठी पाचारण केलं. घटनास्थळी पोहोचून मनसे पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिकांनी त्या भगिनीला धीर दिला व परप्रांतीय व्यक्तीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याने अर्वाच्य शिवीगाळ करून अश्लील वर्तन केलं. त्यावर महाराष्ट्र सैनिकांच्या स्टाईलमध्ये त्याला चोप देण्यात आला. इतकंच नव्हे तर त्याने आपल्या साथीदारांना बोलावून दमदाटी करत देशी कट्टा आणि हॉकी स्टिक दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु महाराष्ट्र सैनिकांनी धाडसानं त्यांना पिटाळून लावत पोलिसांच्या ताब्यात दिला. यानंतर संबंधित परप्रांतीयांनी जाहीर माफी मागितली आणि पुढे कधीही कुणाला त्रास देणार नाही अशी कबुली दिली. सोसायटीतील नागरिकांनी हा संपूर्ण प्रकार पाहून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आभार मानले आणि राजसाहेब ठाकरे यांच्यासह उपस्थित पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिकांवर कौतुकाचा वर्षाव केलाय. या आंदोलनात गणेशभाऊ कोठळे, प्रसादभाऊ सानप, अमोलभाऊ गोजरे, विकीभाऊ मंजुळे, विकीभाऊ मोहिते, हितेशभाऊ त्रिकाल, प्रशांतभाऊ नाईक, कृष्णाभाऊ धात्रक, सुमितभाऊ शेलार, राहुल रोटे, प्रशांत नाईक, अविनाश अंबरपुरे, रमेश मोरे, सोनू जाधव, दत्तू काटकर, सचिन आहेर यांच्यासह मोठ्या संख्येनं महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
पंचवटी परिसरामध्ये एका सोसायटीमध्ये जे काही परप्रा प्रांतीय आहे, जे भैये लोक आहे, त्या भैया लोकांचा अतिशय त्रास होता. तो त्रास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या झुंजार शहर अध्यक्षा आदरणीय अक्षताई घोडके आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष आदरणीय योगेशभाऊ दाभाडे यांच्याकडे ती कंप्लेंट आली आणि मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंचवटी विभागामधले सर्व पदाधिकारी त्यांच्या मदतीला धावून गेले. धावून गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर बघितलं तर ते माणसं हाफचड्डीवरती होते, प्रचंड दादागिरी करत होते. परंतु ज्यावेळेसही मनसैनिक तिथे गेल्यानंतर अक्षरताईंनी महाराष्ट्राची ती वाघीण आहे आणि तिने त्या त्यांना चांगल्याच पद्धतीने चोप दिला आणि चोप दिल्यानंतर त्यांनी जो काही तो तिथं व्यक्ती होता, जो परप्रांतीय भैया, त्यांनी तिथं सगळ्या लोकांची माफी मागितली आणि माफी मागितल्यानंतर तिथून त्यांनी ते पलायन केलं. त्यानंतर इथं पोलीस स्टेशनमध्ये, स्थानिक पोलीस स्टेशन पंचवटीमध्ये गुन्हाही दाखल झालेला आहे आणि त्यांचे जे काही गावाकडचे जे काही नातेवाईक आहे गुलाबराव म्हणून, त्यांनी सुद्धा माध्यमांसमोर माफी मागितली की याच्यानंतर असा प्रकार होणार नाही आणि तिथल्या जी काही सोसायटी आहे, तिथले जे काही स्थानिक रहिवासी आहे त्यांना कुठल्याही प्रकारची त्यांची दादागिरी होणार नाही, कुठल्याही प्रकारची त्यांचं त्यांच्याकडून गैरवर्तन होणार नाही आणि तिथं जे काही बॅचलर म्हणजे जे काही सिंगल माणसं तिथं राहतात ते तिथं राहणार नाही, तिथं फक्त फॅमिलीच राहील असा शब्द त्यांनी दिलेला आहे. आणि त्यांनी रीतसर त्या संपूर्ण सोसायटीची, त्या तिथल्या परिवाराची, तिथल्या सगळ्या नागरिकांची माफी मागितली आहे आणि यानंतर असा कुठलाही प्रकार होणार नाही. परंतु गुलाबराव, तुम्हाला एक तुम्हाला सांगतो की याच्यानंतर हा जर प्रकार जर घडला तर आम्ही त्यांना पळू पळू मारू आणि इथं राहून सुद्धा देणार नाही, हे तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सांगतो.
गेल्या हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो.
पासून आपले पदाधिकारी असतील, तक्रारदार असतील, पंचवटी पोलीस स्टेशनला वेठीस धरण्यात आलं होतं. कोणत्याही पद्धतीची कंप्लेंट दाखल करत नव्हती. याचं कारण काय होतं?
आता तुम्हाला म्हणजे जे काही हे मुजूर अधिकारी आहे यांच्या विरोधात आम्ही बारा तारखेला मोठं जन आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि तुमच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती सुद्धा करेल की जे काही शहरामध्ये जी काही गुंडागर्दी असेल, जे काही म खून असेल, मर्डर असेल, हे सगळे प्रकार चाललेले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे शिवसेना या दोघांच्या विद्या माध्यमातून आम्ही मोठं जन आंदोलन म्हणजे मोर्चा आम्ही काढतो आहोत, बरोबर. आणि आमचे वरिष्ठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे काही पदाधिकारी असतील, वरिष्ठ नेते मंडळी असतील, आम्ही पी आय साहेबांची आम्ही भेट घेऊ आणि त्यांच्या कानावर सुद्धा हा जो काही प्रकार घडलेला आहे हा आम्ही टाकू. परंतु साहेबांना सुद्धा मी सांगेल की साहेब तुम्ही यांच्याकडे बारकाईने तुम्ही लक्ष द्या, कारण की हे बाहेरचे लोक येतात, स्थानिक लोकांना दमदाटी करतात, ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठल्याही पद्धतीने आम्ही आम्ही खपून घेणार नाही, ही तुम्हाला आम्ही आम्ही प्रामाणिकपणे सांगतो.
महाराष्ट्र
नाहीतर मग आम्हाला खळखट्याक केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा आमचा इशारा सुद्धा तुम्ही समजा.
महाराष्ट्रामध्ये वार.
आज आम्ही इथे पोलीस स्टेशनला आलो, तो सगळा प्रकार झाला, गुन्हा नोंदवला गेला, सगळ्या गोष्टी झाल्यात. आमचे वरिष्ठ इथे आले, सुदाम भाऊ कोंबडे शहराध्यक्ष मनसेचे, योगेश भाऊ दाभाडे विभागाध्यक्ष. त्रिपाठी दादांशी बोलणं झालंय, त्रिपाठी दादांनी माफी मागितली आहे आणि मी त्यांच्याकडनं तशी गवाही पण घेतली आहे की साती फ्लॅटमध्ये आता भैटे राहणार नाही, फक्त महाराष्ट्रीयन फॅमिली राहील आणि इथून पुढे स्मिताताईंना कुठल्याही प्रकारची दुखापत झाली तर जबाबदार फक्त आणि फक्त फ्लॅटमधले लोकच राहतील, जे राहतील ते. एवढी विनंती आहे.